नमस्कार, मी शिल्पा. माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे, आशा करते की तुम्हीसुद्धा मजेत असाल. आज मी परत आली आहे तुमच्यासोबत एक हॉल व्हिडिओ घेऊन. आज परत मी खूप सारी शॉपिंग केलेली आहे, तर मला तुम्हाला सगळी शॉपिंग शेअर करायची आहे. मी काय काय घेतलेलं आहे. आता नवरात्र येत आहे, त्यामुळे मला माझ्या मुलीसाठी नवरात्रीसाठी एक ड्रेस शिवायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा मी शॉपिंग केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की ती मी काय काय घेतलेलं आहे. चला आपण आता बघूया माझी शॉपिंग. हा मी बांधणी प्रिंटेड 5 मीटर कापड घेतलेला आहे. तिथे क्रॅप म्हणून आलेलं होतं, परंतु हा पॉलिस्टर आहे, पण कापड खूप सुंदर आहे दिसायला. तर याच्याने मी माझ्या मुलीसाठी एक राजस्थानी लेहंगा शिवणार आहे. त्यावर लावायसाठी मी एक लेस घेतलेली आहे. ही मला 9 मीटर आलेली आहे आणि 200 रुपये प्राईज आहे 9 मीटर लेसची. आणि त्याचबरोबर हे सुद्धा मला 200 रुपयामध्ये 5 मीटर कापड मिळालेलं आहे. त्याचबरोबर मी असे पॅचेस घेतलेले आहे. हे पॅचेस आलेले आहे. तर तुम्हाला असं आपण जेव्हा बघतो तेव्हा पॅचेसचा साईज थोडा मोठा दिसतो, परंतु हा छोटा साईज आहे पॅचेसचा. तुम्हाला लक्षात येईल. पूर्ण हा क्लॉथ असा दिलेला आहे. याच्यामधनं आपल्याला हा असा पूर्ण पॅचेसचा असा सेट दिलेला आहे आपल्याला. याच्यामधनं आपल्याला एक पॅच असा कापून ज्या पद्धतीने आपल्याला लावायचा आहे त्या पद्धतीने आपण लावू शकतो. हे अशा प्रकारचे पॅचेस आलेले आहे. ही सुद्धा मला 200मध्ये आलेले आहे. यामध्ये किती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 ते 18 पॅचेस आलेले आहे. याच्यातले काही काचं पण निघत आहे, तर ते मला आता चिपकून घ्यावं लागेल. हे सुद्धा मला 200मध्ये आलेलं आहे. त्यानंतर हा पॉलिस्टरचा लायनिंग घेतलेला आहे. हा सुद्धा लायनिंग छान आहे, पण कॉटन नाही, पॉलिस्टर आहे. हा 5 मीटर आलेला आहे आणि हा 177 रुपीजमध्ये मला मिळालेला आहे. हा सुद्धा लायनिंग घेतलेला आहे. मी मागच्या हॉलमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी एक लाचा शिवायसाठी कापड नेटचा घेतलेला होता. त्यावर लायनिंग आलेलं होतं, पण मला जास्त लायनिंगची गरज होती म्हणून मी त्याच्यासाठी परत हा लायनिंग ऑर्डर केलेला आहे. हा सुद्धा लायनिंग पॉलिस्टर आहे आणि हा मला 194मध्ये पडलेला आहे. क्वालिटी छान आहे कापडाची.
परंतु कॉटन लायनिंग नाही. परत एक लायनिंग घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या हॉल व्हिडिओमध्ये की मी व्हाईट कलरचे खूप सुंदर प्रिंटेड कापड घेतलेले होते, तर त्याच्यासाठी लायनिंग म्हणून मी हा व्हाईट घेतलेला आहे. हा सुद्धा मला 177मध्ये मिळालेला आहे. हा सुद्धा 5 मीटर क्लॉथ आहे. परत मी एक व्हाईट घेतलेला आहे. हा सुद्धा 5 मीटर आहे आणि हा सुद्धा 199मध्ये मला हा मिळालेला आहे. अशा प्रकारे मी ही पूर्ण शॉपिंग केलेली आहे. त्याचबरोबर मी हे झीपसुद्धा घेतलेले आहे. झीप मी सतत शिवणकाम करत असते तर मला झीपची गरज लागते, तर एका वेळेसच मी हे झीप सर्व मिशोवरून मागून घेतलेले आहे. तर मला हे 85मध्ये 16 झीप मिळालेले आहे. झीपची क्वालिटी ओके आहे, खूप खराब नाही किंवा खूप छान नाही. तर तिथे प्राईजनुसार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला झीप अवेलेबल आहेत. तर अशा मी झीप घेतलेले आहे. ते मला 85मध्ये मिळालेलं आहे. ते 16 झीप आहे. अशा प्रकारे माझी ही शॉपिंग झालेली आहे. यापासनं मी एक राजस्थानी लेहंगा शिवणार आहे, तो लवकरच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल. ॲक्च्युली मी तुम्हाला म्हणत आहे की मला व्हिडिओ मध्ये दाखवायचा आहे, पण मला वेळ मिळत नाही आहे की मी ते काम करू, म्हणजे स्टिचिंग काम करू. तर पण लवकरच आता नवरात्र जवळ आली असल्यामुळे मला हे आधी स्टिच करून घेणं गरजेचं आहे. तर त्यामुळे याचा व्हिडिओ मी लवकरच माझ्या चॅनलवर पोस्ट करेल, तुम्ही नक्की पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि जर तुम्हाला ही शॉपिंग करायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवेल आणि त्या लिंक थ्रू तुम्ही शॉपिंग करा. धन्यवाद.